रडण्याचा आवाज जिथून येत होता तिथे मी टॉर्च वळवला. 4-5 वर्षांचा एक चिमुकला अंगाचं मुटकुळं करून बसलेला, अगदी भेदरलेला, तोंड काळवंडलेलं, चेहरा अश्रू सुकून चिकट झालेला. आम्हाला पाहताच त्याचं रडणं थांबलं. घाबरू नकोस बाळा, आम्ही मदत करायला आलोय. इथे ये, आपण बाहेर जाऊ. मी आवाज शक्य तितका मवाळ ठेवत म्हटलं. त्याने संशयानेच आमच्याकडे पाहिलं, पण जरा सावरल्यासारखा वाटला. मी दोन पावलं त्याच्या दिशेने गेलो, हात पुढे केला. मनात संशयाचं जाळं क्षणाक्षणाला विणलं जात होतं. हा मुलगा या बंद दाराआड किती दिवसांपासून आहे आणि कुणीही व्यक्ती अशा ठिकाणी किती काळ जिवंत राहील? आणि ज्याची भीती होती तेच झालं. आधी दिनवाण्या दिसणाऱ्या त्या लहानग्याने अचानक भयप्रद रूप धारण केलं. म्हणजे तोही या शापित टॉवरमधील एक पिशाच्च. त्याने आपलं तोंड बिबट्याच्या जबड्याप्रमाणे उघडलं. आत अणकुचीदार सुळे. मदतीसाठी पुढे केलेल्या हाताला त्याने जोरदार चावा घेतला. मी वेदनेने कळवळलो. झटकन मागे खोचलेली बंदूक बाहेर काढली. ती पाहताच तो माकडाप्रमाणे उड्या मारत भिंतीवर धावू लागला. मंग्या टॉर्चचा उजेड त्यावर स्थिर करण्याचा प्रयत्न करत होता, पण खोलीला एक प्रदक्षिणा पूर्ण करून ते छोटेखानी भूत थेट मंग्याच्या खांद्यावर येऊन बसलं. माझ्याकडे पाहून रागाने गुरगुर करू लागलं. मी नेम धरला. मंग्या चळाचळा कापत होता. मी ट्रिगर दाबणार तेव्हाच आठवलं, 3 आठवड्यात 3 घटना. आपल्याच मित्रांचे खून करून स्वतःचाही आत्मघात. आताही तेच चाललेलं. या झपाटलेल्या इमारतीतील भूतं भीतीचा असा काही झटका देतात की माणूस चुका करायला लागतो. मी ट्रिगरवरून बोट हटवलं, गन पुन्हा मागे खोचली आणि बॅगेतून गंगाजळ काढलं. हनुमान चालिसा मोठमोठ्याने पुटपुटत ते सर्वत्र शिंपडलं.
किंचाळल्यासारखं रडत ते पिशाच्च धुराप्रमाणे विरून गेलं. मंग्याने सुटकेचा निश्वास सोडला. आम्ही लगेच ती अपशकुनी खोली सोडली आणि लाल दरवाजाबाहेर आलो. तिथे सचिन आणि रवीना जीव मुठीत धरून आमची वाट पाहत होते. काय झालं रे आत? किंचाळत का होतात? आवाज ऐकून वाटलं जिवंत येता की नाही बाहेर होलसेलमध्ये, सचिन काळजीच्या सुरात म्हणाला. बाहेर सांगतो तुला डिटेलमध्ये झेमन्या, चल लवकर, मंग्या म्हणाला. सगळेजण लिफ्टकडे धावलो, पण तिचे प्रताप आठवून आत पाऊल टाकताना छातीत कळ उठली. एकच मजला वर जायचंय, जिन्याने जाऊयात ना, रवीना म्हणाली. आम्ही मार्गिकेत फिर फिर फिरलो, पण जिना काही सापडेना. कदाचित या लेवलसाठी जिनाच नसावा. दुसरी लिफ्टही इथवर पोचत नव्हती. पुन्हा त्याच लिफ्टकडे वळलो. नाईलाजाने आत शिरलो. केबल, वायफाय, फेलर बिलर काही नाही, ही लिफ्टच झपाटलेली आहे होलसेलमध्ये. सचिनला उशिरा उमगलं. मंग्याने 0 क्रमांकाचं बटण दाबलं. यावेळी लिफ्ट योग्य त्याच मजल्यावर थांबली. दार फूटभर उघडताच सचिन तिरका होत बाहेर पडला. पाठोपाठ आम्ही सर्व. लॉबीतून भित्र्या सशासारखा टुणटुण धावत तो इमारतीबाहेर पडला आणि मग आमची वाट पाहत उभा राहिला. जरा भराने आम्ही तिथे पोचलो. तसा तुंबलेल्या रागाला मोकळी वाट करून देत तो म्हणाला, रताळ्यांनो, माझा जीव घेतलात तरी चालेल, पण पुन्हा पाय ठेवणार नाही या भूत बिल्डिंगमध्ये. अहो पण तुम्ही तर जगातील नंबर 1चे डिटेक्टिव्ह आहात ना सचिन सर? रवीनाने आश्चर्यचकित होऊन विचारलं. तेच तर, या लोकांना समजत नाही होलसेलमध्ये. मी जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे, भूत भगाव मांत्रिक नाही. तरी आणलं खेचून मला या हंटेड टॉवरमध्ये. सचिनने बाजू मांडली. हंटेड नाही, हॉन्टेड असतं ते. आणि नॉर्मल केस असू दे की पॅरानॉर्मल, तपास तर दोन्ही ठिकाणी करावा लागतो ना. पण जाऊ देत, तुला नाही कळणार, कारण तू एक फ्रॉड डिटेक्टिव्ह आहेस झेमन्या, मंग्या कुजबुजला. अर्थात रवीनाला ते ऐकू गेलं नाही, पण तरी सचिन भडकला. तोंडातल्या तोंडात बरंच काहीतरी पुटपुटू लागला, पण तोही चटक चवळी बाबांचा मंत्र असावा असं मानून आम्ही दुर्लक्ष केलं. टॉवर बाहेर पडलो. नवीन सुरक्षा रक्षक कडा पहारा देत होते. मध्यरात्र होत आलेली. एकदा या इमारतीत प्रवेश केला की वेळ कुठे जातो कळत नाही.
सावधान रहना असा सल्ला सुरक्षा रक्षकांना देऊन आम्ही गाडीत बसलो. रवीनाला तिच्या घराशेजारी सोडलं, मग आमच्या घरी निघालो. सचिन आता कल्याणला जाऊन उद्या सकाळी परत कसा येणार? फक्त झोपण्यासाठी घरी जाऊन उपयोगच काय मग? त्याने आजची रात्र आमच्याकडेच थांबायचं ठरवलं. उद्या सकाळी 10 वाजता ऑफिसमध्ये भेटायचं ठरवून मंग्याने आमचा निरोप घेतला. 1 वाजता घरी पोचलो. आईने जेवण तयारच ठेवलं होतं. सचिनला ऐसपैस झोपण्यासाठी आणि यथेच्छ घोरण्यासाठी एक बेडरूम देऊन टाकली. मी माझ्या अभ्यासिकेत बराच वेळ केसशी संबंधित धागेदोरे जोडत होतो. इंटरनेटवर शोधाशोध करत होतो. अखेर 2:45ला डोळे थकले तेव्हा तिथेच सोफ्यावर आडवा झालो. गार वाऱ्याचा झोत एकदम अंगावर आला तशी जाग आली. मी आमच्या टेरेसच्या अरुंद कठड्यावर उभा होतो. समोर अथांग पसरलेला जुहूचा समुद्र, तिथून वाहणारा भणाण वारा अंगावर झेलत. मागून पुन्हा तेच शहारे उठवणारं रडणं. यावेळी एक नाही, कितीतरी पिशाच्च माझ्या मागे उभी होती. त्यांचा आक्रोश असह्य झाल्याने मीच वरून खाली उडी घेतली. कपाळमोक्ष होईल असं वाटत असतानाच अलगद खाली पडलो. पण त्याच लाल दार असलेल्या भूमिगत खोलीत, जिथे फरशीवर 11 पांढऱ्या संगमरवरी लाद्या बसवलेल्या होत्या. एव्हाना हे स्वप्न आहे हे माझ्याही लक्षात आलेलं, पण अशा खतरनाक जागी अडकणं हे स्वप्नातही भयंकरच. मी थेट दाराकडे धावलो, पण ते उघडेना. तेव्हाच त्या काळ्या कुट्ट भिंतींमधून एक एक पिशाच्च बाहेर पडू लागलं. एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर असूनही मला दरदरून घाम फुटला. काय करावं ते सुचेना. त्यातील एक प्रेतात्मा अगदी माझ्या जवळ येऊन उभा राहिला. त्याच्या अमानवी गंधाने माझा श्वास गुदमरू लागला. तो कानापाशी येत पाशवी स्वरात कुजबुजला, इन्साफ. आणि मी खाडकन डोळे उघडले. अजूनही सोफ्यावरच होतो. खूपच भयंकर स्वप्न पडलं होतं. पुन्हा लॅपटॉप समोर बसलो आणि the skyscraper tower संदर्भात जे मिळेल ते सगळं शोधू लागलो.
आमचा तपास संपलाय. आज रात्रीच तुमच्या टॉवरची भूतबाधा उतरवतो. तो भयमुक्त करून देतो. मग पुढे कुणाचीच हत्या होणार नाही. वासवानी सरांना घेऊन संध्याकाळी टॉवरमध्येच भेट. मी रवीनाला फोनवर समजावलं. 2 दिवसांआधीच्या इतक्या भयंकर अनुभवानंतर सचिनच काय, आता मंग्याही तिथे जायला काकू करत होता. पण जाण्यावाचून दुसरा पर्याय नव्हता. 7:30च्या मुहूर्तावर टॉवरजवळ पोचलो. त्याच सुरक्षा रक्षकांनी प्रवेश दिला. लॉबीमध्ये बसलो. थोड्याच वेळात पांढरी BMW तिथे पोचली. आतून वासवानी, त्यांचा अंगरक्षक हमीद आणि रवीना उतरले. तिने आमची औपचारिक ओळख करून दिली. लयच टाइम घेतला प्रोफेसर साहेब तुम्ही कामाला, लय लॉस झालाय आमचा, वासवानी आठ्या पाडत म्हणाले. भुताटकीचं काम पेस्ट कंट्रोल करण्याइतकं सोपं नसतं वासवानी साहेब. काही काही केसेसना तर 2-3 महिने लागलेत. तुमचं 8 दिवसात झालं, मी उत्तर दिलं. भले भले, पण हॉन्टिंग रिअलमध्ये बंद झाला की नाही याचा प्रूफ कसा देणार तुम्ही? त्यांनी पुढचा प्रश्न विचारला. प्रूफ कशाला, प्रात्यक्षिकच दाखवतो. त्यासाठीच बोलवलंय तुम्हाला. आपण काही मजले स्वतः फिरून कुठलीही हॉन्टिंग होत नाहीये अशी खात्री करून घ्या, मी म्हटलं. पुन्हा एकदा टॉवरमध्ये जायचंय या कल्पनेनेच रवीनाच्या चेहऱ्यावर भीतीचा जाळं पसरलं. रवीना, तू लॉबीमध्येच आमची वाट बघ. काही मदत लागली तर बाहेर सुरक्षा रक्षक आहेतच, मी म्हटलं. तिने सुटकेचा निश्वास सोडला. मंग्याने लिफ्टचं बटण दाबलं. दार उघडलं. वासवानी, त्यांचा बंदूकधारी अंगरक्षक आणि आम्ही तिघं लिफ्टमध्ये शिरलो. आधी थेट 55व्या मजल्यावर जायचं ठरलं. 13वा मजला पार झाला तरी लिफ्टने काहीच विचित्र हरकत केली नाही. कालपर्यंत गुंडगिरी करणारा बदमाश पोलिसी पाहुणचार घेतल्यावर सुतासारखा सरळ व्हावा तशी लिफ्ट आज अगदी सोज्वलपणे वागत होती. इथल्या हत्यांची माहिती नसती तर टॉवरमध्ये कुठलीच भूताटकी नाही असं वासवानीला वाटलं असतं. 55व्या मजल्यावर पोचताच मार्गिकेतल्या काचांपलीकडे रात्रीच्या चमचमत्या शहराचं विहंगम दृश्य दिसू लागलं. त्याकडे अभिमानाने पाहत वासवानी म्हणाले, बघितला प्रोफेसर, आम्ही डेव्हलपर नसतो तर काय शोभा राहते या सिटीला. फक्त डोंगर, झाडी आणि छोटे मोठे गाव असते. आम्ही रिस्क घेतो, इन्व्हेस्टमेंट करतो, म्हणून असे टावर उभे राहतात. लोकांना राहण्याची व्यवस्था होते, रोड, हायवे, ब्रिज तयार होतात, मार्केट डेव्हलप होतं, बिझनेस वधारतो. म्हणूनच तर आम्हाला डेव्हलपर बोलतात ना. अजून काही साल जाऊ द्या, मग बघा कसा बॉम्बेला न्यूयॉर्क सारखा बनवून टाकतो.
माफ करा सर, पण मला तरी कुठे कसली डेव्हलपमेंट दिसत नाही. जैवविविधतेने नटलेली वनराई उद्ध्वस्त करून, डोंगर टेकड्या सपाट करून आणि नैसर्गिक तळी बुजवून उभे केलेले टॉवर, ब्रिज, हायवे म्हणजे विकास नाही तर विनाश आहे माझ्या मते. वाढत्या लोकसंख्येला निवारा उपलब्ध करून देण्यासाठी अशा गगनचुंबी इमारती आवश्यक आहेत हेही पटत नाही मला. तिकडे गावे खेडी ओस पडल्यात आणि शहरात पाय ठेवायला देखील जागा नाही, अशी असमानता आहे सगळी. खरं तर खेड्यांमध्येच स्वयंरोजगार आणि नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या तर उदरनिर्वाहाच्या शोधात लोकांना मोठी शहरं गाठावीच लागणार नाहीत. प्रत्येकजण आपापल्या गावात, आपापल्या राज्यात सुखाने नांदेल. शहरांमध्ये अतिरिक्त लोकसंख्येसाठी अशा उंच इमारती, नवीन रस्ते, पूल वगैरे बांधावेच लागणार नाहीत. पर्यायाने निसर्गाचा होणारा ऱ्हासही रोखता येईल. मी सडेतोड उत्तर दिलं. बराबर हाय तुमचं, पण रुरल डेव्हलपमेंट आमची रिस्पॉन्सिबिलिटी हाय काय? तो तर सरकारचा काम. उलट आम्ही शहरात येणाऱ्या पब्लिकला एक्स्ट्रा स्पेस तयार करून देतो, वासवानीने म्हटलं. नोकरीसाठी शहरात येणारी लोकं या टॉवरमध्ये राहतात काय? 3 करोडपासून सुरू होणारे फ्लॅट खरंच कुणाला परवडतात? विकत घेणं तर सोडा, याचं भाडंही परवडणार नाही त्यांना. इथल्या मूळ लोकांनाही तुम्ही तुटपुंजी किंमत देऊन वाटेला लावलत. कधी कधी मुख्य टॉवर मागे तुरुंगासारखे छोटे छोटे फ्लॅट असणारी दुसरी इमारत बांधून त्यांना सोयीस्करपणे वाटेला लावता. तुमचे हे टॉवर खरंच लोकांच्या सोयीसाठी असते ना, तर स्थानिक मराठी मनुष्य मुंबई सोडून वसई, विरार, डहाणू, पनवेल, कल्याणपर्यंत का गेला असता? अशा हायराईज टॉवरमधील बहुतांश घरे ही श्रीमंतांनीच इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवलेली असतात. एखादी गोष्ट जितकी दुर्मिळ तितकी किंमत जास्त या न्यायाने पुढच्या काही वर्षातच मुंबईसारख्या शहरात अशा फ्लॅटच्या किमती दुप्पट तिप्पट होतात. मग ते विकून नवीन ठिकाणी गुंतवणूक केली जाते. खरोखरच ज्यांना घराची गरज आहे त्यांना अशा टॉवर्सचा काही फायदा नाही. एखाद्याने घेतलाच तर होम लोनचे हप्ते फेडण्यातच त्यांची संपूर्ण हयात निघून जाते. तुम्ही मुंबईला न्यूयॉर्क बनवण्याचं स्वप्न पाहत आहात, पण चुकून माकून पुन्हा भविष्यात कोरोनासारखी महामारी उद्भवली आणि घराबाहेर पडणं कठीण झालं तर टॉवरमध्ये राहणारे काय खातील? एखाद्या वर्षी पाऊस पाणी व्यवस्थित झालं नाही तर 50व्या मजल्यावर राहणारा कुठल्या विहिरीचं पाणी काढणार? म्हणूनच मला वाटतं की काटेकोर नियोजन करून रचलेली पर्यावरणस्नेही गावच जगाला वाचवतील.
उगीचच पृथ्वीच्या छाताडावर उभे केलेले हे टॉवर्स, मग ते न्यूयॉर्कचे असोत, दुबईचे असोत किंवा मुंबईचे, ही डेव्हलपमेंट नसून माणसाने स्वतःच्या हाताने रचलेली थडगी आहेत. मी म्हटलं. वासवानीच्या अंगरक्षकाची बंदुकीवरची पकड घट्ट झालेली दिसली. मंग्या आणि सचिनची हवा टाईट झाली. पण वासवानीने हसून म्हटलं, तुमचा सगळा बराबर हाय प्रोफेसर साहेब, पण हा इमोशनल पॉइंट ऑफ व्ह्यू झाला. इमोशनवर दुनिया नाही चालत. म्हणूनच तुम्ही मराठी लोक मागे राहिलात. इतका डोका तुम्ही बिझनेसमध्ये वापरला असता तर आज हा टावर तुमचा असता. एक्सक्यूज मी वासवानी साहेब, आम्हाला बिझनेस देखील कळतो आणि तुम्हाला माहीत नसेल पण असे एकच काय 10 टॉवर देखील विकत घेता येतील इतका खजिना आहे आमच्याकडे. मंग्या पटकन म्हणाला. हो खरंच, पण आम्हाला हा टॉवर विकत घ्यायचाच नाही. फुकट दिला तरी नको. कारण ज्या टॉवरच्या पायाभरणीत 11 जणांचा बळी दिला गेलाय अशी अपवित्र वास्तू आम्हाला नको. मी रहस्यभेद केला. वासवानीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यांच्या अंगरक्षकाने बंदूक आमच्यावर रोखली. सचिन आणि मंग्यालाही हे ऐकून धक्का बसलेला दिसला. काय बोलतोय प्रोफेसर तू हे? तुम्हाला कोणी सांगितलं? खोटं हाय सगळा. वासवानी अडखळत म्हणाला. पण त्याचा चेहरा घामेजला होता. पण मी सिद्ध करू शकतो की हे खरं आहे. या टॉवरला ब्लू प्रिंटमध्ये न दिसणारी एक -1 लेवल आहे. तिथे लाल रंगाचा दरवाजा असलेली एक खोली असून त्यात 11 जणांची थडगी आहेत. टॉवरच्या बांधकामासाठी परप्रांतातून अनेक मजूर कामाला आले होते. काही जण तर कुटुंब कबिल्यासह आलेले. त्यांच्या राहण्याची सोय टॉवर मागे तात्पुरत्या राहुट्या तयार करून करण्यात आली होती. त्यातील 2 कुटुंब रातोरात गायब झाली. मुकादमाने ते इतर ठिकाणी चांगला रोजगार मिळतो म्हणून निघून गेले असं सांगितलं, पण खरं तर त्यांचा बळी दिला गेला. The skyscraper हा तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रोजेक्ट. सर्व पैसा त्याच्यावर लागलेला. पण भूमिपूजनाच्या दुसऱ्याच दिवशी अपघात होऊन 2 जण मेले. त्यानंतरही छोट्या मोठ्या अडचण. टॉवरचं काम निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतलात. तुमचे पार्टनर इसरानी इंग्लंडला असतात. ते फक्त पैसा गुंतवतात. इथले सगळे निर्णय तुम्हीच घेता. त्यांना याची काही खबर नाही. मुकादम आणि तुमचा हा अंगरक्षक यांनी मिळून त्या 11 जणांचा बळी दिला. त्यांना या टॉवर खालीच गाडलं. तुम्हाला हे अघोरी कृत्य करण्याचा सल्ला देणाऱ्या भोंदूबाबाच्या सांगण्यावरून तुम्ही टॉवरच्या बेसमेंटमध्ये लाल दरवाजा असणाऱ्या त्या खोलीत त्या 11 जणांची थडगी रचलीत. पुढे काही घडलं नाही. तेव्हा आपला टोटका यशस्वी झाला असं तुम्हाला वाटलं. टॉवर उभा राहिला.
पण हकनाक मेलेल्यांचे अतृप्त आत्मे या टॉवरमध्येच वावरत राहिले. परंतु त्यांची हाक कुणालाच कळली नाही. तेव्हा चिडून त्यांनी अमानुष हत्याकांड सुरू केलं. त्यांचाच शाप बाधला असेल अशी कल्पना तुम्हालाही होती. म्हणूनच तुम्ही इथे पाय ठेवायलाही कचरत होतात. भूतांचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही आम्हाला निवडलत, कारण रवीनाने आमच्याबद्दल तुम्हाला खूप काही सांगितलं होतं. त्या अतृप्त पिशाच्यांनी आम्हालाही खूप त्रास दिला. अखेर मी त्यांना शांत केलंच, पण एका अटीवर. मी बोलणं थांबवलं. कोणती अट? काय बी बोल, पाहिजे ते देईन, वासवानी घाई करत म्हणाला. त्या पिशाच्यांना न्याय पाहिजे. मुकादम आणि तांत्रिक बाबाचा बंदोबस्त आमचे बाकीचे मित्र करणारच आहेत. आता इथे तुम्ही कॅमेरासमोर आपला गुन्हा स्वीकारला आणि कायदेशीर शिक्षा भोगली तर ती पिशाच्च कुणाला काही करणार नाहीत असा त्यांनी शब्द दिलाय. मी प्रस्ताव ठेवला. अरे काय येडाबिडा झाला काय तू? आता या एजमध्ये क्राईम ॲडमिट करून काय फासावर पाठवतो मला? त्यापेक्षा तुम्हालाच इथे संपवला तर कुणाला काय कळणार बी नाही. हमीद बघतो काय, उडव साल्यांना, वासवानीने आपल्या अंगरक्षकाला म्हटलं. त्याने बंदूक आमच्यावर ताणली. मीही पटकन मागे खोचलेली बंदूक काढली. पण तेव्हाच दिवे उघडझाप करू लागले. हमीदने गोळी झाडली, पण नेम चुकला. मीही गोळीबार करू शकलो असतो, पण दोघांनाही जिवंतच तुमच्या हवाली करेन असा सौदा काल रात्री स्वप्नात प्रेतात्म्यांशी झाला होता. अंधाराचा फायदा घेऊन मंग्याने अंगरक्षकाच्या हातावर फटका मारला. बंदूक खाली पडली. दोघे झोंबाझोंबी करू लागले. लिफ्टवरच होती. वासवानी तिथे पळाला. मी त्याला पकडायला गेलो, पण वाटेत कुणीतरी मोठी गोणी आडवी ठेवलेली असावी. तिला अडखळून खाली पडलो. तशी ती गोणी ओरडली, अरे बटाट्यांनो, मला गोळ्या घालू नका रे होलसेलमध्ये. मी सावरेपर्यंत लिफ्टचं दार उघडलं. वासवानी आत शिरला. तुम्ही हमीदला पकडा, मी वासवानीला बघतो, असं बोलून दार बंद व्हायच्या आत लिफ्टमध्ये शिरलो. मला पाहताच वासवानीच्या चेहऱ्यावर 12 वाजले. अरे मीच तुम्हाला केस दिला आणि तू मला अडकवतो काय? वर्क एथिक्स वगैरे आहे की नाही तुम्हाला? वासवानी दडपलेल्या स्वरात म्हणाला. वर्क एथिक्स फक्त प्रामाणिक लोकांसोबत. नको तिथे चांगलेपणा दाखवायला मी काही गांधीजी नाही, मी हसत म्हटलं. अरे पण मला जेलामंदी टाकून तुला बी काय मिळणार? सोडून दे, तुला 10 करोड देतो. वासवानीने शेवटचा प्रयत्न करून पाहिला. मी फक्त हसलो आणि -1चं बटण दाबलं. ते पाहून वासवानी हबकला. अरे अरे, हे काय करतो? कुठे नेतो मला? काय करायचं ठरवलंय माझं? मी काय करणार? जे करायचं आता ते 11 जणच करतील, मी म्हटलं. वासवानी पायातलं बळ जाऊन खालीच बसला. लहान मुलासारखं रडू लागला.
इथे 55व्या मजल्यावर मंग्या आणि अंगरक्षक हमीदची तुंबळ कुस्ती चाललेली. दोघंही अंगापिंडाने धिप्पाड, एकमेकांना बधेनात. विजेचा लपंडाव अजूनही चाललेला. त्या निमिषभर प्रकाशात दोघंही खाली पडलेली गन चाचपडत होते. पण ती योगायोगाने सचिनच्या हाताला लागली आणि अचानक त्याच्यातील जेम्स बॉन्ड जागा झाला. तो एकदम ऐटीत उभा राहिला आणि ओरडला, बस झाला आता भोपळ्यांनो, हेड्स ऑफ. मंग्या आणि हमीद एकदम स्थिर उभे राहिले. अबे ये सडक्या वांग्या, तुझको समझ में नहीं आता है क्या? हेड्स ऑफ मतलब हात ऊपर. सचिनने हमीदला धमकावलं. हमीदने गपचीप हात वर केले. पण तेव्हाच जिन्याजवळून एक काळी आकृती सरकत पुढे येताना दिसली. ती कोळ्यासारखी विचित्र चालत होती. ते पाहून सचिनच्या हातातील बंदूक गळून पडली. मंग्याने त्याची कॉलर धरली आणि मार्गिकेच्या टोकाला असलेल्या दुसऱ्या लिफ्टकडे जाऊ लागला. हमीदने बंदूक उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच ती आकृती त्याच्यावर तुटून पडली आणि लिफ्टपर्यंत पोचलेल्या मंग्या आणि सचिनला फक्त त्याच्या भयानक किंकाळ्या ऐकू आल्या. आम्ही -1 वर पोचलो. लिफ्ट थांबली. कोपऱ्यात मुटकुळं करून बसलेल्या वासवानीला ओढूनच बाहेर काढलं आणि त्रिकोणाकृती कक्षाकडे नेलं. आमची चाहूल लागताच तो लाल दरवाजा आपोआप उघडला. पुन्हा तसाच रडण्याचा आवाज. 11 पिशाच्च एक एक करून बाहेर आली. पुरुष, स्त्रिया आणि लहानगी मुलंही. धनिकांचे टॉवर गरिबांच्या थडग्यावर बांधलेले असतील तर कुणी तिथे सुखी सुरक्षित राहीलच कसा? मला जाण्याचा इशारा मिळाला. मी मागे वळून न पाहता लिफ्टकडे परतलो. सचिन आणि मंग्या लेवल 0वर भेटले. लॉबीमध्ये रवीना अजूनही बसून होती. तिला प्लॅन ठाऊक होता. सर्वजण बाहेर पडताच वरून हमीदचा छिन्न विछिन्न झालेला मृतदेह खाली कोसळला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी होती, वासवानी बिल्डरची त्यांच्याच अंगरक्षकाकडून निर्घृण हत्या. 55व्या मजल्यावर कोसळून अंगरक्षकाचाही मृत्यू. आम्ही टॉवरच्या निर्माणात नरबळी दिल्याचे पुरावे पोलिसांना दिले. काम थांबलं. टॉवर सील झाला. इसरानी सरांनी इन्शुरन्सच्या भरपाईतून फ्लॅट बुक करणाऱ्यांचे पैसे परत दिले. रवीना तिथली नोकरी सोडून नवरत्न प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रुजू झाली. सर्व मृतांच्या नातेवाईकांना योग्य ती भरपाई देण्यात आली. पुढे कोर्टाने the skyscraper पाडण्याचा आदेश दिला आणि पृथ्वीच्या उरावर बांधलेलं एक थडगं अखेर जमीनदोस्त झालं.
सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.